पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेरमधील जय हिंद लोक चळवळ आयोजित मुक्काम पोस्ट दहा फुलराणी आणि कॉलनी या सत्य घटनेवर आधारित पुस्तकांचं प्रकाशन राष्ट्रीय सरपंच संसद कार्याध्यक्ष आणि प्रमुख समन्वयक योगेश पाटील यांच्या हस्ते झालं. लेखक सिद्धार्थ पारधे यांनीही पुस्तकं लिहिली आहेत. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, जय हिंद लोक चळवळीचे सेक्रेटरी नामदेव गुंजाळ, प्रमुख पाहुणे आणि सहा वेळा वर्ल्ड बुक ऑफ लिम्का मिळालेले सतीश चाफेकर, या पुस्तकाचे लेखक सिद्धार्थ पारधे, सचिन तेंडुलकर यांचे बालपणीचे मित्र आणि त्यांचे स्वीय सहाय्यक रमेश पारधे, संवादकार वसंत बंदावणे यांचीही उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आयोजन जय हिंद लोक चळवळीचे सेक्रेटरी नामदेव गुंजाळ यांनी केलं होतं. त्यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं, तर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी राष्ट्रीय सरपंच संसद कार्याध्यक्ष योगेश पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय.
डॉक्टर नामदेवरावजी गुंजाळ यांनी मला दिली, याबद्दल प्रथमतः मी त्यांना धन्यवाद देतो. परवा नामदेवरावांचा बारा वाजता मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की व्हॉट्सअप उघडा, एक पत्रिका तुम्हाला टाकली. परवा मी ते व्हॉट्सअप उघडला, ती पत्रिका बघितली तर माझं नाव त्याच्यामध्ये होतं की या पुस्तकाचं प्रकाशन करायचं. म्हटलं डॉक्टर कुठलं पुस्तक आहे, पुस्तकाची प्रत माझ्या हातात नाही. डॉक्टर म्हणे मी आणि बंदावणे सर उद्या तुमच्याकडे येतो आणि पुस्तकाची प्रत तुमच्याकडे देतो, शुभ हस्ते म्हणजे हात तुमच्या हाताने याचा प्रकाशन सोहळा करायचा आणि त्या पुस्तकावर तुम्ही बोलायचं. तर रात्री नऊ वाजता डॉक्टरजी माझ्याकडे बंदावणे सरांसहित आले आणि त्यांनी प्रथम सांगितलं की पुस्तक आणायला विसरलोय. म्हटलं ते बोलायचं ना त्या पुस्तकावर. तर ते म्हणे आता उद्या तुम्ही आल्यानंतर पुस्तक तुमच्या हातात देईल. त्यानंतर डॉक्टरांकडे मी चार वाजता म्हणजे कार्यक्रमाच्या आधी आलो तर एकच प्रत आता हातात आहे आणि ती बंदावणे सरांकडे, त्यामुळे त्याही वेळेस माझ्याकडे पुस्तक देण्यात आलं नाही. त्यामुळे पुस्तकाच्या अनुषंगाने मला फार बोलता येणार नाही, हे प्रथमच तुमच्या समोर नमूद करतो. वाचनाचा जर संग लागला तर माणूस सुसंस्कृत होतो, समृद्ध होतो, सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध होतो. परंतु ज्या परिसराने महाराष्ट्रातले वाचक घडवले घडवले त्या लेखकांचा संघ आदरणीय पारधे साहेबांना लाभलेला आहे. सचिन तेंडुलकर साहेबांचं तर त्यांना सहवास लाभलाच साहित्य सहवासमध्ये, परंतु साहित्य सहवासमध्ये राहणाऱ्या विविध साहित्यिकांचा अगदी बालपणापासून पारधे साहेबांना त्यांच्याबरोबर एकदम निकटचा संबंध आला. त्यांनी त्या सर्व लेखक मंडळींनी, त्या सगळ्या सारस्वतांनी त्यांच्या त्यांनी निर्माण केलेलं साहित्य आणि साहित्य निर्माण करण्याची प्रक्रिया या व्यक्तीने अनुभवली आणि त्याचा परिणाम आज जे ते काही आहेत त्या असण्यावर निश्चितपणे झालेला आहे. हे मगा त्यांच्याशी चर्चा करीत असताना मला प्रकर्षाने जाणवलं. आणि ती जी काही त्यांच्या सांस्कृतिक जडणघडणीची जी काही प्रक्रिया आहे साहित्य सहवासमध्ये राहिल्यामुळे ती निश्चितपणे कशी झाली हे औत्सुक्याने समजून घेणं हा खरं तर आजच्या या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश आहे.
या ठिकाणी नामदेवराव गुंजाळ यांनी प्रास्ताविकामध्ये जी भूमिका मांडलेली आहे की कशा पद्धतीने पारधे परिवाराचा आणि सचिनजी तेंडुलकर यांचं त्या परिवाराचा संबंध आला आणि मग त्यांनी जो त्यांच्यामध्ये जो काही स्नेहाचा बंध निर्माण झाला तो कशा पद्धतीने वृद्धिंगत होत गेला. तर आपण पाहतो की काही माणसं खूप मोठी असतात, ते मोठे कशामुळे असतात? सचिन तेंडुलकर हे खूप आंतरराष्ट्रीय ख्यातीचे क्रिकेटपटू आहेत हे तर सर्व जगाला माहिती आहे. ते भारतरत्न ही पदवी त्यांना देऊन भारत सरकारने सन्मानित केलं आहे. परंतु त्यांचं हृदय किती विशाल आहे हे लोकांना माहिती नसतं. आपण फक्त एक सेलिब्रिटी म्हणून त्यांच्याकडे पाहत असतो. एक क्रिकेटमधला एक अत्यंत म्हणजे उत्कृष्ट, सर्वोत्कृष्ट असं जे काही कौशल्य त्यांनी संपादित केलं होतं आणि भारताला सुद्धा जगामध्ये क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये बहुमान मिळवून दिला होता. परंतु हे सगळं करत असताना शेवटी व्यक्ती किती मोठी असेल आणि त्याला जर मानवी चेहरा नसेल तर मला असं वाटतं की त्याचं मोठेपण त्या ठिकाणी कुठेतरी कमी होत असतं. आणि म्हणून आपण जे सचिन तेंडुलकर साहेबांचं बघतो की त्यांच्या या सगळ्या क्रिकेटमधल्या यशाबरोबरच त्यांचं मानवी मन, त्यांचं हृदय हे सुद्धा तितकंच उत्तुंग आहे, विशाल आहे. त्याचा अनुभव आम्ही पण घेतलेला आहे. नामदेवराव गुंजाळ ते आमचे मित्र आहेत, आमच्या चळवळीमध्ये सचिव म्हणून तर आहेत, परंतु ते त्याला काय म्हणतो की सर्व पहिल्यापासूनच त्यांनी या आमच्या सर्व चळवळी ज्या ज्या असतील त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचा सिंहाचा वाटा आहे, मोलाचा वाटा आहे. आणि अशीच एक आमची या चळवळीचा एक भाग म्हणजे आम्ही एक ज्यावेळेस मी वैद्यकीय सेवा सुरू केली तेव्हा आम्ही एक दिव्यांग मुलांसाठी ते संस्था सुरू केली होती. तिच्या माध्यमातून कर्णबधीर आणि मेंटली चॅलेंज्ड जी विशेष मुलं आहेत त्यांच्यासाठी गेल्या चाळीस वर्षाहून अधिक काळ आम्ही सुमारे चाळीस वर्षापर्यंत इथे संस्था चालवतोय. तर त्या संस्थेला सचिनजी तेंडुलकर यांनी ते खासदार असताना खासदार इथं पन्नास लाख रुपयाची भरीव देणगी दिली. आणि त्याला कारण नामदेवराव होते, कारण आमचे मित्र नामदेवराव असे आहेत की ते त्यांना मैत्री जोडायला, मित्र जोडायला आणि त्याहीपेक्षा ती मैत्री ही आणि कुणी अडचणीत असो, रात्री बारा एक दोन तीन वाजता जरी तुम्ही त्यांना फोन केला आणि मला मी तुमचा त्यांचा परिचय असण्याची गरज नसते तरी ते त्या ठिकाणी धावून जाणारच. आणि जे काही सर्वस्व मदत करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. मला इतकं धडपडणार आहे, हे किती विचित्र होत चाललं आपलं जग. मानवी मेंदू इतका प्रगल्भ आहे, त्या मानवी मेंदूच्या प्रगल्भेतून इव्हॉल्युशनमधनं आपण आता अगदी कृत्रिम मानव सुद्धा तयार करतो, किती मोठे शोध लावले. पण दुसरीकडे आपण एकमेकांचा किती द्वेष करायला लागलो, एवढे आपण आंधळे होऊन गेलो की आपल्याला काही म्हणजे अशा पद्धतीने जगभर आपण बघतोय आणि या भारतातही आपण बघतोय, काही नाही. द्वेषाला काय कारण आहे? फक्त उन्माद जो निर्माण केला जातो जातीमध्ये, धर्मामध्ये, हा किती क्लेशदायक आहे. खरे धर्म जाती हे तर सगळं म्हणजे खऱ्या अर्थाने ते फक्त एक चांगल्या हेतूने निर्माण केले धर्म विशेषतः, पण त्याच धर्माचं शस्त्र बनवून समाजामध्ये जी फूट पाडली जाते, जो द्वेष केला जातो, जो हिंसाचार फैलावला जातो, हे अत्यंत उद्विग्न करणारे मित्रांनो. आणि याच्यातून कुठलाही देश, कुठलाही समाज उन्नत होऊ शकत नाही. परंतु आम्ही पाहतोय की समाजामध्ये अशा प्रकारची एक उन्मादता निर्माण केली जात आहे की खरोखर खूप क्लेशदायक आहे. क्लेश अशा वेळेस जेव्हा ही प्रेमाची नाती पारधी कुटुंब आणि तेंडुलकर साहेब, पारंपरिक जर आपण सगळ्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये पाहिलं तर दोन टोकं म्हणावे लागतील ना, परंतु ममतेचा जेव्हा विचार करतो आपण, प्रेमाचा विचार करतो, मानवतेचा विचार करतो, त्यावेळेस ते एक होऊन जातात, एकरूप होऊन जातात.
याप्रसंगी मुक्काम पोस्ट दहा फुलराणी आणि कॉलनी या पुस्तकाचे लेखक सिद्धार्थ पारधे यांच्या जीवनावर आधारित घटनेविषयी निर्माता अभिनेता वसंत बंदावणे यांनी त्यांची मुलाखत घेतली. तर सचिन तेंडुलकर यांचे मित्र आणि स्वीय सहाय्यक रमेश पारधे तसेच वर्ल्ड बुक ऑफ लिम्का विजेते सतीश चाफेकर यांच्याशीही त्यांनी संवाद साधला.
दुसरं मुक्काम पोस्ट दहा फुलराणी हा माझ्या आईचा प्रवास आहे. तर माझी आई तिथे कशी आली, तर मित्रांना सांगतो की आम्ही भोकरदन तालुक्यामध्ये कोठे गावात माझी आई राहायची. कोठेगाव म्हणजे अगदी खेड, आजही तिथे मी पाच वर्षापूर्वी बाबांना घेऊन गेलो होतो, पाच दहा वर्षापूर्वी. तर तिथे आजही लाईट हा प्रकार, वीज हा प्रकार नाही आहे. तर अत्यंत दुर्गम आणि खेडेगावातनं माझे आईबाबा आलेले आहेत. तर माझ्या आईचा आणि बाबांचा जो प्रवास आहे लग्न झाल्यानंतरचा, त्या तिच्या अगोदरचा तो लहानपणाचा प्रवास आहे तो पुस्तकात दिला आहे. तर माझे आईबाबा भोकरदन आणि जालना डिस डिस्ट्रिक्टमध्ये रस्त्याने दगड फोडणाऱ्यांचा आमचा परिवार होता. म्हणजे ते रस्त्याने रस्त्यावर रस्ती दगड फोडायचे. भोकरदन सैलानी बाबांचा जो पट्टा आहे जालना डिस्ट्रिक्ट, तर तिकडे दगड,
मला वाटतं कॉलनीमध्ये याचा रेफरन्स तुम्ही दिलेला आहे की अभिमानानं चेतना कॉलेजमध्ये तुम्ही सांगायचा की मी दगड फोडायचा मुलगा आहे.
जी बरोबर. तर माझे आईबाबा रस्त्या रस्त्याने दगड फोड फोडत होते आणि दगड फोडता फोडता मग एक ढीग दगडांचा फोडून झाला की मग परत दोन किलोमीटर पुढे जायचं, मग तो रस्ता झाला की पुढे जायचं. असा माझा जन्म देखील भोकरदन तालुक्याच्या कोणत्या तरी एका रस्त्यावरच झालेला आहे बाजूला, माझ्या बहिणीचे देखील. तर बासष्टमध्ये दुष्काळ पडला आणि मग मराठवाड्यामध्ये अतिशय तीव्र दुष्काळ होता आणि मग मेसेज आले गावागावात की बाबासाहेबांचं आरोळी आली, बाबासाहेबांचे मेसेज आले बाबासाहेब आंबेडकरांचे की शहराकडे चला. आणि त्या ओघामध्ये अनेक कुटुंब शहराकडे चला शहराकडे चला, तर माझं माझ्या आईबाबांचं देखील कुटुंब हे शहरात येऊन धडकलं. बांद्र्याला येण्याचं कारण असं की तिकडे एक धागा होता माझ्या आईची मावशी, तिथे झोपडपट्टीमध्ये माझी आईची मावशी राहायची. तर कुठे जायचं तर बांद्र्याला मावशीकडे जाऊया, साळवे म्हणून, तर त्यांच्याकडे ते आईबाबा उतरले आणि आम्ही चौघं पाच जण तिथे उतरलो. आणि मग कामाच्या निमित्ताने इकडे तिकडे वणवण भटकत शेवटी आम्ही त्या साहित्य सहवास नावाच्या कॉलनीमध्ये, जिथे सगळी खाडी होती, मर्सी लँड, ती बुजव बुजव बुजवण्याचं काम चालू होतं. आणि त्या बुजवण्याच्या कामापासनं माझ्या आईबाबांनी त्या साहित्य सहवासमध्ये अगदी बिल्डिंगी तयार होईपर्यंत तिकडच्या खिडक्या, दारं, फरशा, लाद्या, प्लास्टरिंग, विटा हे सगळी कामं माझ्या आईबाबांनी तयार केली केली. आणि त्या कामाटी, त्याच्याबरोबर कामाटी लोकं पण होते. तर माझ्या बहिणीला अजून ती कामाटी भाषा येते. आणि ती सगळी कामं करत असताना जेव्हा सगळे सगळे चौऱ्याऐंशी ब्लॉक भरले गेले, सगळे राहायला आले. राहायला आल्यानंतर माझ्या आईबाबांनी ती कॉलनी सोडली नाही. तर तिथे माझे बाबा वॉचमॅन म्हणून राहिले. आधी माळ्याचं काम केलं, मग वॉचमॅन म्हणून राहिले आणि आई भांडी घासायला लागली लोकांकडे, दोन्ही भांडी करायला लागली. आता हा सगळा जो आईचा प्रवास आहे याच्यामध्ये मी माझे भावंड कसे घडत गेलो हा सगळा जो प्रवास आहे हा या पुस्तकामध्ये सचिनची लहानपणापासून मैदानात जातोय, त्याची बॅग उचलून जातोय, त्याचं आलेलं पेपराचं कटिंग, पस्तीस रन मारले तरी त्याचं कटिंग आजही रमेशकडे आहे. आझाद मैदानावर किती मॅच खेळला कोणाबरोबर त्याचाही कटिंग रमेशकडे आहे. तर बारीक सारीक कटिंग रमेश ठेवायला लागला, त्याची बॅग वगैरे त्याच्याबरोबर जायला लागला, त्याच्याबरोबर प्रवास करायला लागला. तर भाऊंना म्हणजे सचिनच्या बाबांना रमेशच पी ए म्हणून हवा होता असं मला त्यांनी त्यांनी विचारलं की मला रमेश हवा आहे, म्हणजे तो घेतल्यातच जमा झाला. तर मी त्यांना एकच प्रश्न विचारला की भाऊ रमेश तुम्हाला दिला, तोपर्यंत हा ग्रॅज्युएट झालेला आहे, तर रमेश तुम्हाला दिला, परंतु सचिनचं करिअर चाळीस बेचाळीस पंचेचाळीस त्याच्यानंतर रमेशला दुरावा झाला नाही पाहिजे. तर आतनं सचिन आला, आतनं अजित आला मोठा भाऊ, आतनं नितीन आला आणि मावशींच्या सगळ्यांच्या कुटुंबाच्या समोर मला आश्वासन आश्वासन दिलं गेलं की रमेशला आम्ही सचिनच्या कोणत्याही पडत्या काळात का होईना आम्ही त्याला दुरावा देणार नाही, तो आम्हाला हवा आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की आज हा सचिनचा पी एस का आहे, कमर्शियल पी ए नाही, घरातला पी ए. तर कोणत्या मावशीला काय सांगायचं, कोणत्या भावाला कोणतं औषध द्यायचं, आईला कोणतं औषध द्यायचं कोणत्या वेळेस, कोणाचा निरोप कोणाला सांगितलं की त्याला वाईट वाटेल, रुसवी फुगवी कोणाला कोणाचे आहे, कोणाचं घर कुठे आहे, हे सगळं घरातल्या माणसालाच माहीत असतं. त्यामुळे हा त्यातला गेलेला आहे.
मला सचिनबद्दल जर सांगायचं झालं तर खूप सांगण्यासारखं खूप आहे, म्हणजे आपल्याला इथे रात्रंरात्रभर काढावं लागेल. पण खरंच सांगतो, त्या मुलाकडे ना त्याच्या स-, संपूर्ण फॅमिलीने, कुटुंबाने चांगले संस्कार त्याच्यावर लाभले. कारण काय, जर आपल्याला एखादं हे मिळतं तेव्हा माणसं, मुलं बिघडायला जास्त वेळ लागत नाही. पण to be honest with you, त्या, त्या लोकांनी ना त्याला ग्राउंडेड ठेवला, कधीही त्याला जास्त हे करू दिलं नाही. आणि साहित्य सभामध्ये कोणीच त्याला इनफॅक्ट हे केलं नाही, कारण सगळे साहित्य सभामध्ये सगळेच लोक तसेच आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये मान्यवर होते.
सचिन लहानपणापासून, म्हणजे मी तुम्हाला सांगतो की लहानपणापासून त्याचं कारण हे आहे की तो लहानपणी केवढा समंजस, केवढा हे होता त्याचं सांगतो की बाबा वॉचमन, त्याचा वाढदिवस त्यांनी आईने मला सांगितलं, त्याला मला नागदेव म्हणायचं सगळे, सग-, अजूनही मला आई नागा म्हणून हाक मारते सचिनची आई. हां, तर कीर्ती कॉलेजमध्ये आम्ही एक फंक्शन केलं होतं रमेश तेंडुलकरांचं. तर नितीन दादांनी स्टेजवर असताना, सचिनचे मोठे भाऊ नितीन तेंडुलकर, त्यांनी स्टेजवर जर माझे आभार मानले, रमेश नागदेव यांचे आभार, त्यांनी हा सर्व प्रोग्राम घडवून आणला. तर सगळ्यांना कळलं नाही की रमेश नागदेव कोण. तर ते नागदेव, तर मला घाम फुटला की सचिनच्या आईने मला सांगितलंय की आज संध्याकाळी वाढदिवसाला तुला यायचंय. सर खरं सांगू, मुला लोकांकडे मुलांकडे बघितले तर असे मोठमोठे गिफ्ट्स होते हातात. मी ह्याच्यात पडलो की आता वाढदिवसाला तर जावं लागेल. बाबांकडे गेलो, बाबा स्टूलवर बसले होते वॉचमॅन. तो बाबा मला जे सात सर्कलमध्ये सचिन राहतो ना, त्याच्या आईने वाढदिवसाला बोलवले संध्याकाळी. ते म्हणे ठीक आहे जा तू. अरे जा म्हणजे चला, कपडे जर घाला नाही तो सगळा कंप्लीट होईल, पण ॲटलिस्ट काहीतरी मी घेऊन जायला पाहिजे ना. समोर चव्हाणची टप गादी होती, बाबा तिकडे गेले, पार्ले दुकान दुकान पानाची गादी होती, ॲक्च्युली पानाची गादी होती. पार्लेजीचा जो बिस्किटचा पुडा असतो, जो आज आज देखील मिळतो आपल्याला, मला वाटतं चार रुपये का सहा रुपयाला हा मिळतो. तो घेतला आणि माझ्या हातात दिला. मला म्हणे जा हे तू आता घेऊन जा. मला हे आलं की अरे हा बिस्किटचा पुडा कसं काय घेऊन जायचा. मग त्यातल्या दिसू नये म्हणून त्या पानवाल्यानीच त्याला रॅप करून दिला. मी तो असा लपवत लपवत वरती जिने चढलो. जसा मी सचिनकडे गेलो की त्याला विश केलं, हे केलं, तो म्हटलं अरे अरे हे हे बस बस. बघा मी हा म्हणजे हे फार लहानपणचं स्टोरी स्टोरी आहे. त्या मुलाने बघितलं की मी काहीतरी आणलंय गिफ्ट म्हणून, पण मी ते लपवतोय कारण मला सगळ्या मुलांच्या समोर ते द्यायचं नव्हतं. पण त्यांनी बघितलं आणि तो मला बोलला की रमेश इकडे, नागा इकडे. मी गेलो पुढे, काय आणलंस? म्हटलं अरे बाबांनी तुझ्यासाठी गिफ्ट. त्या मुलाने बाकी एवढे मोठमोठे गिफ्ट पडले होते, पण तो बिस्किटचा पुडा उघडला आणि तिथेच आपल्या आमच्या सर्कलमधले जे चार पाच मुलं आहेत त्यांना घेऊन स्वतः पण देखील खाल्ला. सो ही समज ही समज त्यावेळेस त्याला होती.
पण डोक्यावर बसून बसून लिहायला लागला. कोरोनामध्ये अख्खं ते पुस्तक मी चेक केलं त्यावेळेला. कंप्लीट काही नको तो भाग गाळला आणि तो कुठेतरी आणखी एडिट केलं, दुसऱ्याने केलं. तर असं आमचं ते हे आहे. आणि रमेश मला कसा उपयोगी पडला सांगतो. एकोणीसशे सहामध्ये दोन हजार सहामध्ये माझ्या मुलाच्या दोन्ही किडनी फेल गेल्या. तो जस्ट पंधरा सोळा वर्षाचा होता. पण आम्ही खलास हब्बल झालो होतो, पण हा माणूस उभा राहिला आमच्या मागे की मी बघतो. आणि दोन तासात आम्हाला टॉपमोस्ट हॉस्पिटल मिळालं आणि टॉपमोस्ट डॉ डॉक्टर मिळाला आणि ट्रीटमेंट सुरू झाली. महिन्याभरात माझ्या बायकोने त्याला किडनी दिली. आणि तुम्ही थ्री डी प्रिंटर नाव ऐकलं असेल, थ्री डी प्रिंटरचा शोध भारतात माझ्या मुलाने लावला. ए पी जे अब्दुल कलाम तो बोलला, बाबा मी आता करू काय, मी आता करू काय, सर किडनीत मला बाहेर जाता येणार नाही, माझं आयुष्य फुकट गेलं आहे, मला काहीतरी वेगळं करायचं. म्हटलं कर तू. आणि तो त्यांनी थ्री डी प्रिंटर बनवला, टाइम्स ऑफ इंडियाने त्याला भारतभर प्रसिद्धी दिली आणि त्यानंतर तो पुढे गेला. पण तो बी एस सी झाला, इंजिनियर झाला नाही, कारण त्याला रट्टा मारायला आवडत नव्हता. आणि हे सगळे आम्ही एकत्र आहोत, आमचे सगळे दुःख एकत्र आहेत.
मधला जो तुमचा शिक्षणासाठीचा जो संघर्षाचा काळ आहे, काय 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 उद्योग केले त्या काळामध्ये, कसा कसा पैसा जमा केला?
सर, तुम्ही लवकर रिकवर व्हा या आजारातनं अशी शुभेच्छा व्यक्त करतो. मगाशी काळोख पडला ना, लाईट गेले, तर मला काही आश्चर्य वाटलं नाही.
हा.
माझ्या आयुष्यामध्ये हे घडतच राहिले. ऐन वेळेस अंधार पडायचा, पण त्या अंधारातनं देखील चाचपडत मी उभा राहिलो. आणि एक वेळ मगाशी माझ्या डोक्यात विचार आला होता की आपण अशी पण मुलाखत करूया की सरस्वतीचे दिवे लावूया, पणत्या लावूया आणि त्या प्रकाशात मुलाखत करूया किंवा त्याच्यासारखा प्रकाशच नाहीये, मग हे दिव्यांचं काय प्रकाश त्याच्यात गरज नाही. तर अशी एक वेगळी मुलाखत, पण तेवढ्यात साहेबांच्या, तांबे साहेबांच्या यांनी सहकार्याने मला वाटतं जनरेटर चालू झाला आणि प्रकाश पडला. नाहीतर काळोखातली मुलाखत ही एक युनिक मुलाखत झाली असती.
यावेळी विद्यार्थी आणि श्रोते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.